ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवरायांच्या बाबतीत अपमानास्पद व गुन्हेगारी स्वरूपाचं वक्तव्य केल्यामुळं त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी समस्त डोंबिवलीकरांच्या आणि शिवप्रेमी यांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते सत्यवान म्हात्रे यांच्या पुढाकाराने मानपाडा पोलिसांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, जिल्हा संघटक बंडू पाटील, विभाग प्रमुख तेजस पाटील, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विकास देसले, गजानन व्यापारी शिवप्रेमी संघटनेचे प्रकल्प चव्हाण, श्रद्धा पाटील आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल राहुल सोलापूरकर नावाच्या या इसमाने जाणीवपूर्वक जाहीरपणे सोशल मीडियावर अपमानास्पद व चुकीचं वक्तव्य केलंय. त्यामुळे शिवप्रेमी लोकांच्या भावना दुखावल्या आहेत. राहुल सोलापूरकरचे कृत्य हे व वागणे हे महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था निर्माण करणार आहे. राहुल सोलापूरकरच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्रात शिवभक्तांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी आज सकाळी डोंबिवली पूर्वेतील कावेरी चौक येथे समस्त डोंबिवलीकर आणि शिवप्रेमी जमा होऊन निषेध व्यक्त केला. यानंतर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आलंय. लवकरात लवकर गुन्हा दाखल न झाल्यास स्थानिक भूमिपुत्र व शिवप्रेमी संघटना आणि समस्त डोंबिवलीकर यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सत्यवान म्हात्रे यांनी दिलाय.
जय शिवाजी, हर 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 भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत ते महाराष्ट्राचे नसून हिंदुस्थानचे आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या महाराजांच्या बद्दल एक नालायक राहुल सोलापूरकर यांनी आपल्या महाराजांबद्दल अपशब्द असे वापरलेले आहेत. आपले महाराज आपलं दैवत आहेत, लोकांच्या मनामनात आहेत, लोकांच्या देवारात आपण देवा आपले छत्रपतींनी ठेवलेले असे आपले दैवत. आणि या राहुल सोलापूरकरांनी आपल्या महाराजांबद्दल अपशब्द वापरला. आज मी डोंबिवलीच्या वतीने त्यांचा प्रचंड असा निषेध करतो. मी खरं तर सत्यवान म्हात्रेचं मनापासून अभिनंदन, आभार मानेन की त्यांनी पुढाकार घेऊन जे जे शिवप्रेमी असतील, डोंबिवलीकर असतील, त्यांना आवाहन केलं की बाबा याचा आपण निषेध केला पाहिजे, याला जोडे हाणले पाहिजेत, याला जसं सर्व नेते मंडळींनी सांगितलं की याला कुठेतरी एक सजा दिली पाहिजे, कारण आपल्या महाराजांबद्दल अपशब्द वापरले. आज महाराज नसते तर काय झालं असते बंडूशेठ पाटलांनी सांगितलेलं आहे. आज महाराज नसते तर आपले तालुका प्रमुख महेश शेठ पाटलांनी सांगितलं की बाबा काय झालं असतं, आणि आपल्या महाराजांबद्दल अपशब्द वापरला. मी त्यांचं मनापासून याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि या राहुल सोलापूरकराला एक दांडक्याने ठोकलं पाहिजे असा निषेध करतो. आणि आम्ही सर्वजण या मानपाडा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी जाणार आहोत की याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, याच्या गुन्हे दाखल करावे, याच्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत.
त्यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या राहुल सोलापूरकर याचा निषेध करण्यासाठी काल आम्ही एक पत्र दिलं पोलीस स्टेशनला आणि त्यानुसार आज परमिशन घेऊन त्याचा निषेध रॅली म्हणून इथून आज सुरुवात करत आहेत. निषेध यासाठी की आज तमाम हिंदुस्थानातील शिवप्रेमींची भावना या माथे फिरूने दुखवलेल्या आहेत. त्याचा निषेध म्हणून त्याच्यावरती देशद्रोहाचा, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा या पद्धतीचं एक निवेदन मानपाडा पोलीस स्टेशनला देण्यात येणार आहे. तर त्यासाठी विद्यमान आमदार साहेब राजेश मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. नगरसेवक माजी नगरसेवक महेश पाटील साहेब आलेले आहेत, बंडू पाटील साहेब आहेत, तेजस पाटील आहेत, असे अनेक शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आता पुढील जे आहे ते बोलणार आहेत ते मोरे साहेब बोलतील.
तमाम हिंदूंचे श्रद्धास्थान त्यांच्याबद्दल 2 दिवसापूर्वी एक राहुल सोलापूरकर म्हणून जो व्यक्ती आहे त्याने महाराजांचा इतिहास बदलण्याचा प्रयत्न केला. यापूर्वी सुद्धा अनेक वर्षापासून महाराजांचा जो खरा इतिहास आहे तो काही राज्यकर्त्यांनी आपल्यापासून लपवून ठेवला, परंतु मागील काही काळापासून हिंदू जागृत होत आहे आणि जो खरा इतिहास आहे तो जनतेसमोर येत आहे. आणि अशा परिस्थितीत काही आपल्यातले जयचंद राहुल सोलापूरकर असेल, निरंजन टाकले असेल किंवा अनेक आपल्यातले जयचंद आहेत ते आपल्या धर्माच्या विरुद्धच बोलत असतात आणि अशा लोकांसाठी संसदेमध्ये एखादा कायदा झाला पाहिजे जेणेकरून त्यांच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन त्यांना कठोरात कठोर शासन झाला पाहिजे अशी मी सरकारकडे मागणी करतो.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.